अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
पुणे येथील जैन बोर्डिंग ट्रस्टच्या जागेची बेकायदेशीर विक्री रद्द करून ती परत जैन समाजाच्या नावे करण्यात यावी, तसेच या गैरव्यवहारामध्ये सहभागी असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा स्वरूपाची मागणी इचलकरंजीतील सकल जैन समाजाच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. पुणे येथील जैन बोर्डिंग ट्रस्टच्या जागेची बेकायदेशीर केलेली विक्री रद्द करून ती परत जैन समाजाच्या नावे करावी, तसेच गैरव्यवहारामध्ये असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर सक्त कारवाई करण्याचे निवेदन इचलकरंजीतील सकल जैन समाजाच्या वतीने माननीय प्रांताधिकारी यांना देण्यात आले. सदर निवेदनामध्ये पुणे येथील मॉडेल कॉलनी येथे शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग ही पब्लिक ट्रस्टची जागा व इमारत प्रायव्हेट ट्रस्ट दाखवून बेकायदेशीर विक्री व्यवहार करून खरेदी व्यवहार झालेला आहे. हा व्यवहार रद्द करून परत जैन समाजाच्या ट्रस्टचे नाव सदर प्रॉपर्टीवर लावण्यात यावे, तसेच सदरची जागा पब्लिक ट्रस्टची असताना प्रायव्हेट ट्रस्ट असल्याचे भासवून ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी गैरव्यवहार केलेला आहे अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांवर सक्त कारवाई करावी. खरे तर अल्पसंख्याक जैन समाजाच्या हिताचे संरक्षण करण्याची जबाबदारी शासनाची आहे, परंतु गेल्या काही दिवसांमध्ये अनेक प्रकरणामध्ये जैन समाजाच्या हिताची पायमल्ली केली जात असल्याचं निदर्शनास येत आहे. या संपूर्ण जैन समाजाचा तीव्र विरोध आहे. सदर बोर्डिंगच्या प्रॉपर्टीवर पुन्हा ट्रस्टचे नाव लावण्याची कारवाई व गैरव्यवहार केलेल्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई लवकरात लवकर व्हावी, तसेच याबद्दल व घडलेल्या घटनेबद्दल जैन समाजाची तीव्र नाराजी महाराष्ट्र शासनास आपल्यामार्फत पोहोचवावी असे निवेदनामध्ये नमूद केलेले आहे. यावेळी भगवान महावीर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, श्री आदिनाथ दिगंबर जैन मंदिराचे अध्यक्ष गुंडाप्पा रोजे, श्री महावीर दिगंबर जैन मंदिराचे अध्यक्ष अजित खंजिरे, श्री पद्मप्रभू दिगंबर जैन मंदिराचे दीपक पाटणी, श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघाचे अभिजित पटवा, श्री चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिराचे सचिव अशोक मगदूम, श्री पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराचे अध्यक्ष शेषराज पाटणी, श्री नेमिनाथ दिगंबर जैन मंदिराचे अध्यक्ष बाळासाहेब चौगुले, श्री शांतीनाथ दिगंबर स्वाध्याय मंडळाचे अध्यक्ष बाळोसो पाटील, श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिराचे अध्यक्ष अनिल बमनवार, सुभाष बलवान, सुकुमार पोते, संजय मगदूम, मोहन चौगुले, विजय गिरमल, सनतकुमार नांदनीकर, शीतल पाटील यांच्यासह जैन समाज बांधव व एच एन डी बोर्डिंगचे माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यवहार झालेला आहे, अगदी म्हणजे चुकीच्या पद्धतीनं तो व्यवहार केलेला आहे, तर तो व्यवहार स्थगित केला आहे, तो रद्द व्हावा अशी आमची मागणी, कॅन्सल व्हावा आणि पुन्हा त्या जैन बोर्डिंगचं नाव त्या प्रॉपर्टी कार्डवरती चढावं. दुसरी गोष्ट, तिथं ज्या अधिकाऱ्यांनी आगाऊपणा केला आहे, ते चुकीच्या पद्धतीनं ते सगळं कागदपत्र व्यवहार तो केलेला आहे, त्या अधिकाऱ्यांच्यावरती सक्त कारवाई व्हायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, जैन समाज हा अल्पसंख्याक समाज आहे. खरं तर शासनाची जबाबदारी आहे की अल्पसंख्याक समाजाच्या हिताचं रक्षण करण्याचं, त्या समाजाला संरक्षण देण्याचं. पण गेल्या काही महिन्यामध्ये जैन समाजाच्या बाबतीत अनेक निर्णय असे झाले अन्यायकारक, तर त्याबद्दल इचलकरंजीच्या सकल जैन समाजाची तीव्र नाराजी आहे. ती सगळी नाराजी महाराष्ट्र शासनापर्यंत आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून पोहोचवा अशी विनंती आहे. साहेबांना पण सांगा.
ते ओसी घेऊन ये.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.